नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची आहे आणि या धनशक्ती विरुद्ध जनशक्तीच्या लढाईमध्ये जनशक्ती ही निवडूनच येणार.
धनशक्ती विरोधात जनशक्तीचा लढ्यात जनशक्तीचा विजय होईल आणि भाजपाचे प्रभाग 17 मधील चारही उमेदवार निवडून येतील असा विश्वास समाजसेवक सुरेश शिंदे यांनी व्यक्त केला आहे. भारतीय जनता पार्टीच्या प्रभाग क्रमांक 17 मधील उमेदवार उर्मिला सुरेश शिंदे यांच्यासह चारही उमेदवारांचा प्रचार सध्या जोरदार सुरू आहे. वाशी सेक्टर 9 अ मधील महागजानन सोसायटी, नूतन श्रीराम सोसायटी आदी सोसायट्यांमध्ये घरोघरी जाऊन मतदारांच्या भेटी घेत उमेदवार उर्मिला सुरेश शिंदे यांचा जोरदार प्रचार सुरू आहे.
आम्ही आज 4 दिवस प्रचार करतोय, त्यात उत्तम प्रतिसाद आहे. आम्हीच विजयी होणार हे नक्कीच.
भाजपाच्या प्रभाग 17 मधील उमेदवार उर्मिला सुरेश शिंदे यांच्यासह अन्य 3 उमेदवारांच्या विजयासाठी समाजसेवक सुरेश शिंदे, महेश भोसले, मुकुंद इंगळे, शरद येलमल, सुजाता तावडे यांच्यासह भाजपाचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येने भाजपाच्या रणरागिणी प्रचाराच्या मैदानात उतरल्या आहेत. लोकनेते गणेश नाईक यांनी नवी मुंबईत केलेल्या कामाच्या जोरावर भाजपाचे सर्व उमेदवार निवडून येतील असा विश्वास या कार्यकर्त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे.
लोकनेते गणेशजी नाईक साहेब यांच्या आशीर्वादाने आज आम्ही इथे जोरदार प्रचार करत आहोत. प्रचारात आम्हाला प्रतिसाद अत्यंत उत्तम प्रकारे मिळत आहे आणि ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची आहे आणि या धनशक्ती विरुद्ध जनशक्तीच्या लढाईमध्ये जनशक्ती ही निवडूनच येणार याबद्दल आम्हाला कोणत्याही प्रकारची शंका नाही.
आम्हाला कोणावरही टीका करायची नाही, कारण आम्हाला ही निवडणूक अत्यंत शांतपणे, संयमीप्रमाणे जिंकायची आहे. त्यामुळं आम्ही फक्त आपला सर्वांना नम्र विनंती करतो आणि आव्हान करतो की आपण आम्हाला तुमचे आशीर्वाद देऊन या निवडणुकीमध्ये उर्मिला सुरेश शिंदे आणि तिच्याबरोबर असणारे दर्शन भोईर, शीतल भोईर आणि अवधूत मोरे यांना प्रचंड मतांनी विजय करून महापालिकेत पाठवाल.
गणेश नाईक जी का बहुत अच्छा काम है. हम देखते हैं, 25 साल से देखते हैं इधर नई मुंबई में. ये तो सिंगापुर, मलेशिया जैसा बना दिया है उन्होंने. तो उनका इज्जत करने वाला बहुत है. उनका खातिर सब हम लोग विन होएगा.
अतिशय शिस्तबद्ध, संयमी, जसा दादांचा आदेश असतो आम्हाला नेहमीच की कुठेही जाताना आपला कार्यकर्ता, कार्यकर्त्याची इमेज ही आपल्या पक्षाचे इमेज रिप्रेझेंट करते. आपण एका मोठ्या पक्षाला रिप्रेझेंट करत आहोत, BJPला. त्या दृष्टीने आम्ही शिस्तबद्ध, संयमी प्रचार करत आहोत. गेली 25 वर्ष दादांच्या नेतृत्वाखाली नवी मुंबई महानगरपालिकेने अतिशय नियोजनबद्ध विकास केलेला आहे. आपण बाकी ठिकाणी बघत असाल की प्रत्येक ठिकाणी दर 5 वर्षांनी प्रॉपर्टी टॅक्स वाढतो, मालमत्ता कर, प्रॉपर्टी टॅक्स, वॉटर टॅक्स हे वाढले जातात. म्हणून आपली एक नवी मुंबई महानगरपालिका पहिलीच अशी महापालिका की ते मागची 25 वर्ष आपण प्रॉपर्टी टॅक्स वाढवलेला नाही आहे. हे सगळ्या जनतेच्या सुखाकरता दादांनी घेतलेला योग्य निर्णय होता. अशीच कटिबद्धता पुढे पाळण्याकरता मी जनतेला आवाहन करतो की त्यांनी ह्या BJPच्या सर्व उमेदवारांना तसेच आमच्याबरोबर जे सह पुरस्कृत उमेदवार आहेत बॅट श्री दर्शन भोईर यांना विजयी करावे असे मी सगळ्यांना आवाहन करतो.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.